टीका करताना कमीत कमी आपल्या बुडाखाली काय जळतंय याची सुद्धा काळजी केली पाहिजे ना.
सेना आहे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. तुमची शिवसेना नाही तर शहा सेना आहे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे.
सामनामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची मुलाखत चालू आहे. वेगवेगळ्या विषयावर ते बोलतायत. नवीन काय बोलतायत ते आतापर्यंत कुणालाच काही कळालं नाही. उद्धव साहेबांनी आता सांगितलं तुमचं शहा साहेबांबरोबर
शहा सेना.
शहा सेना आहे. मग यापूर्वी तुम्ही काँग्रेस बरोबर केली ती सोनिया सेना होती का, का राहुल सेना होती? एखाद्या बरोबर युती केली, तुमचं ज्यांच्या बरोबर जमलं नाही परंतु आमचं जमलं म्हणून आमच्यावर टीका करायची. तुमचे युवराज त्यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये जाऊन गळे गळे पाय पाय चालणार. तुमचे ते विश्व विख्यात प्रवक्ते काश्मीरला जाऊन त्यांची गळाभेट घेणार. टीका करताना कमीत कमी आपल्या बुडाखाली काय जळतंय याची सुद्धा काळजी केली पाहिजे ना. amit shah कोण आहे, मोदी साहेब कोण आहेत, ते भाजपचे नेते आहेत मोठे आणि त्यांच्याबरोबर असलेली आमची युती आहे, म्हणून त्यांच्याशी आमचा संवादच नसावा असं नाही, तर आमचा त्यांच्याशी संवाद असतो आणि तो राहील. आणि याची काळजी या बाकीच्या लोकांनी घ्यायची काही गरज नाही ना. तुम्ही आता काँग्रेस तुमच्या जवळ बिलकुलच नाही, त्या सिल्वर ओकवर किती चक्रा मारल्या होत्या तुम्ही. एकेकाळची मातोश्री, ज्या मातोश्रीवर बडे बडे नेते, दिग्गज नेते हे नमस्कार करायला यायचे आणि तुम्ही आता लोटांगण घालायला जाताय, हे दुर्दैव आहे, हे ऍक्सेप्ट करा आता. म्हणून इतरावर टीका करण्यापेक्षा आपण आपल्या पक्षाकडे पाहिलेलं केव्हाही चांगलं.
आणखी एक वाक्य आहे, मुंबईत चोरांच्या युतीची सत्ता नको.
आता चोर हे ठरवणार,
मुलाखतीत आहे.
मुंबईकर हे ठरवणार. आता माझी मुंबई नाही, कारण की मी संभाजीनगरला राहतो ना, मग माझी मुंबई नाही का?
सकाळी.